तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कृपया आवाजाकडे लक्ष देऊ नका, म्हणजे जरा तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज चेंज झालेला आहे. आणि बघता बघता डिसेंबर महिनासुद्धा संपत आला आहे. जस्ट ह्या वर्षातला शेवटचा हा दिवस आहे आणि ह्या वर्षातला शेवटचा हा आपला video आहे. तर जसं नवीन वर्ष सुरू होतं तसं आपल्या मनात नवीन विचार, नवीन संकल्पना तयार होतात. प्रत्येक वर्षाचं गणित हेच आहे. कसं आहे माहिती आहे का, लाईफमध्ये जीवनात तुम्ही किती उंचीवर आहात याला महत्त्व नाही, त्या उंचीवरून खाली कोसळल्यावर तुम्ही पुन्हा किती उंच झेप घेता याला फार महत्त्व आहे. म्हणून गेलेल्या वर्षी काहीही झालेलं असेल तर ते सर्व काही विसरून नवीन उमेद घेऊन, नवीन संकल्पना तयार करून, नवीन अपेक्षा मनात ठेवून आणि पॉझिटिव्ह विचार करत करत आणि मॅनिफेस्ट करत करत आपण नवीन वर्षाचं स्वागत करूया. आणि ह्या वर्षी सगळ्यांच्या लाईफमध्ये सगळं काही चांगलं घडू देत हीच देवाकडे प्रार्थना. तर आज स्पेशली संडे आहे आणि आम्ही इथं मंदिरामध्ये आलो आहे आणि गुड्डूसुद्धा आता आहे, त्यामुळे म्हटलं की गुड्डू पण खूप दिवसातून मंदिरामध्ये आले आणि ह्या मंदिराचा video तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलेला आहे. तर पतीची जस्ट चीट काढण्यासाठी गेलेत, तर पुष्पांजली काढल्यानंतर मग नंतर आम्ही मंदिरच्या आतमध्ये एंट्री करतो. तर दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आणि आत्ता आम्ही रिटर्न चाललो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी जास्त रस्त्याचा व्ह्यू आज घेतलेला नाही, कारण video खूप मोठा होईल त्यामुळे घेतलेला नाही. ॲक्च्युली आज मी हा video voice over करणारच नव्हते, आवाज ठीक नाही त्यामुळे, बट म्हटलं की शेवटच्या वर्षाचा हा शेवटचा video आहे, करावा, त्यामुळे मी केलेला आहे. तर इथं आम्ही एका बेकरीमध्ये थांबलो आहे. गुड्डूला असं इथलं स्नॅक्स वगैरे खायला आवडतं आणि ही तिची फेवरेट बेकरी आहे, त्यामुळे आम्ही इथं आलो. आणि इथं छान भेटतं सगळं, म्हणजे आमची ओळख पण आहे, खूप वर्षापासून आम्ही इथंच येतो आहे ना. आणि इथं आम्ही पहिल्यांदा बर्गर घेतला आणि पप्स घेतलं, बरंचसं काही घेतलं आणि खाल्लं. आता रिटर्न आम्ही आता घरीच आलो आहे. पतीजीने आम्हाला रोडला सोडलं, म्हणजे आमच्या गेटच्या समोर, आणि त्यांना घाई गडबडीत जायचं होतं, त्यामुळे ते मेन रस्त्यापासून गेटपासून गेले आणि आम्ही आता घरी आलो आहे. तर हे बघा, घरात एंट्री करताच मुलांचा गोंधळ सुरू झाला. म्हणजे घरात एकदाचं पोचलं की मुलं कशी रिलॅक्स होऊन जातात. बाहेर आपण कुठेही फिरायला गेलो तरी आपल्या घरी आल्यानंतर आपल्याला एक वेगळं सुकून मिळतं. आणि ह्या दोघांचं चाललं होतं की तू लॉक काढायचं की मी लॉक काढायचं, त्या बोलत बोलत आतमध्ये आलो. आणि ही जी पुष्पांजली आहे, म्हणजे आपण जी पूजा करतो त्यावेळेस आपल्याला पुष्पांजली भेटते, तर ही अशी मंदिरामध्ये ठेवतात आणि नंतर ती पाण्यात सोडली जाते. तर बऱ्याच ताई विचारत होत्या की ड्रेस कुठून घेतला ते पण सांगत चला. तर आम्ही दोघींनी जे ड्रेस घातलेले होते ब्राऊन आणि ऑरेंज कलरचा, त्याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर कुकिंगच्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, कारण त्या चॅनलवरती मला अफिलेटचं अफिलेट प्रोग्रामचं ऑप्शन भेटलेलं आहे, त्यामुळे त्या चॅनलवरती मी ते टाकलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर इथं आपण केरलाचं स्वादिष्ट पौष्टिक असा Ada बनवतो आहे. त्यासाठी मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक स्पून तूप मी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून आपण कणिक मळतो तसं मळायचं नाही, थोडंसं पातळ करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि जबरदस्त टेस्ट आहे. बिना तेलाचा हा Ada बनतो. तुम्ही एकदा खाल्ला तर तुम्ही कधीच याची ते टेस्ट विसरणार नाही. आणि बऱ्याच ताई म्हणत होत्या की Kerala recipe तुम्ही शेअर करत चला, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये प्रयत्न करेन की प्रत्येक व्हिडिओमध्ये एकतरी केरलाची रेसिपी शेअर करण्याची. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढं पातळ आपल्याला हे बनवावं लागतं. तर हा जो Ada आहे तो आपण तांदळाच्या पिठापासून पण बनवू शकतो आणि गव्हाच्या पिठापासून पण बनवू शकतो. तर ह्याच्या दोन तीन पद्धती आहेत, तर मी पुढे त्या पद्धती पण शेअर करेन. तर इथं मी ओला नारळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. तर दोन वाट्या मी ओला नारळाचा किस घेते आणि दोन वाट्या ओल्या नारळाचा किस घेतल्यानंतर एक वाटी आपण गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोड जास्त नको असेल तर तुम्ही याची क्वांटिटी कमी करू शकताय. आणि चार इथं मी वेलदोडे असं हे जाडबरडं कुटून घेतले, कारण त्याचा वास छान येतो त्यामुळे. आणि याच्यामध्ये टाकायचं गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दुसरी एक झटपट होणारी पद्धत आहे ती कशी आहे माहिती आहे का, गूळ आणि जे खोबरं आहे ते जस्ट हाताने मिक्स करायचं, असं गरम वगैरे करायची गरज नाही. आणि तशीच ती फिलिंग भरायची, असं पण करतात इथली लोकं. तर हे बघा पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आणि जी केळीची पानं होती त्याला आपण असं कट करून घेतलं आहे आणि नंतर गॅसवरती जस्ट ती गरम करून घ्यायची. स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत आणि जस्ट थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे ती लगेचच लवतात. आपण ज्यावेळेस ही, ही पानं फोल्ड करतो त्यावेळेस ती चिरणार नाही, त्यासाठी आपण हे थोडंसं गरम करून घ्यायचं. आणि या पानावरती मी थोडा छोटासा कणकीचा गोळा घेतला आणि हे हाताने पसरून घ्यायचं आणि हे पातळ करायचं. जेवढं तुम्ही पातळ बनवाल तेवढी तेवढा तो Ada टेस्टी बनतो. जर तुम्हाला जाड आवडत असेल तर करू शकता जाड लेअर, बट पातळ असेल तर लगेच शिजतो पण आणि टेस्टी पण होतो. तर अशा पद्धतीने पातळसं मी हे त्या पानावरती पसरून घेते. ज्यावेळेस आपण हे थापून घेतो त्यावेळेस ज्या पानावरच्या रेषा आहेत त्यासुद्धा या आड्यावरती येतात आणि मस्त वाटतं बघताच आणि खायला पण मस्त वाटतं, टेस्ट सुपर्ब असते. ह्या केळीच्या पानामधलं जे गुणसत्व आहे सगळं त्या ह्याच्यामध्ये आड्यामध्ये उतरतं. आणि तसंही केळीच्या पानामध्ये काहीही बनवलं तर ते टेस्टीच लागतं. आणि याच्यामध्ये मी एका साईडला फिलिंग भरली आणि असं हे फोल्ड करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण करंजा बनवतो ना त्या पद्धतीने असं हे त्याच्यामध्ये सारण भरून आपण हे फोल्ड करायचं. तर सगळे जे आडे आहेत ते मी असंच बनवून घेते.
इथं मी स्टीमर घेतला आहे आणि हा स्टीमरसुद्धा मी ऑनलाईनवरूनच घेतलेला आहे. याची लिंकसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती ते सुद्धा टाकणार आहे. म्हणजे अजून टाकलेलं नाही, टाकते त्यावेळेस तुम्ही बघू शकता. कुकिंगच्या चॅनलवरती मी भरपूर अशा ऑनलाईन जे काही मी घेतलेलं आहे त्याचं सर्वचे लिंक मी शेअर करत असते आणि त्या वस्तूसुद्धा कशा आहेत त्या तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं मी असं हे स्टीमरमध्ये खाली पाणी उकळायला ठेवलं आणि त्याच्यावरती हे दोन पात्र असं ठेवलेले आहेत. फक्त दहा मिनटं वेट करायची, दहा मिनटाने हे शिजतं. जर जाड तुम्ही पसरवून घेतलेलं असेल तर पंधरा मिनटं लागतील तुम्हाला कधी. तर इथं बघू शकता की दहा मिनटं झालेली आहेत आणि मस्त वाफ सुटलेस आणि सुगंधसुद्धा मस्त सुटलेला आहे. पूर्ण किचनमध्ये याचा सुगंध दरवळतोय आणि जो Ada आहे तो बघा अशा पद्धतीने दिसतोय. तर मी एक ओपन करून तुम्हाला दाखवते. वाव, सुपर! तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित शिजलेलं आहे आणि त्याच्यावरती केळीच्या पानाच्या रेषासुद्धा उमटलेल्या आहेत. तर असा हा हेल्दी Ada बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुमच्या घरात सर्वांना खूप आवडेल आणि झटपट बनतो. जास्त ह्याच्यासाठी आपल्याला जास्त काही करायची गरज नाही. तर हा गुड्डूला खूप आवडतो म्हणून मी बनवला होता आणि पॅकिंग करून तिने टीनमध्ये पण घेतला आहे फ्रेंड्सना वगैरे द्यायला. तर आत्ता गुड्डूला मी हॉस्टेलवर सोडायला चाललो आहे. क्रिसमससाठी तिला फक्त चारच दिवस सुट्टी होती आणि आधीला दहा दिवस सुट्टी आहे. मोस्टली इथं दहा दिवसच सुट्टी असते, बट गुड्डूला मात्र चार दिवस आहे. यांची कॉमेडी मज्जा सुरू आहे कारण मुलांबरोबर खूप फ्रेंडली रिलेशन आहे. त्यामुळे बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून आलं असेल की मुलांबरोबर पतीजींचं किंवा माझं खूप फ्रेंडली रिलेशन आहे. इथं आम्ही आता बेकरीमध्ये आलो आहे. गुड्डूला काय पाहिजे ते घ्यायचं आहे, म्हणजे स्नॅक्स वगैरे गुड्डू इथूनच घेऊन जाते. घरातून पण काय तिला आवडतं ते सांगते, बट इथून पण काहीतरी फ्रेंड्सला पण द्यावं लागतं. फ्रेंड्स पण एकामेकीला शेअर करतात, त्यामुळे ही पण घेऊन जाते. तर आता आम्ही इथून डायरेक्ट कोचीमध्ये चाललो आहे. तर आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो त्या टाऊनमधल्या बेकरीमध्ये गेलो होतो आणि जाताना मस्त मजा मस्ती करत आम्ही कोचीमध्ये चाललो आहे. तर याच्या अगोदर आम्ही टूरला गेलो होतो, त्याचे video मी फक्त दोनच टाकलेत, अजून तीन video त्याचे मी अपलोड करणार आहे. तर पहिल्यांदा म्हटलं की हा video टाकावा, त्यामुळे मी तो video टाकलेला नाही. आणि इथं आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो कारण पतीजी इथं मंदिरामध्ये नेहमीच पाया पडतात. इथं बघा जाताना इथं चर्चचा फेस्टिवल होता, मस्त डेकोरेशन केलेलं होतं. तुम्ही जर पहिल्यांदाच हा video बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील, प्लस आम्ही ज्या ठिकाणी फिरायला जातो त्या ठिकाणचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटतील. तर इथं आल्यानंतर ट्रॅफिक खूप होतं, त्यामुळे उशीर झाला आणि फायनली आम्ही कोचीमधल्या अमृता मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचलो आणि आता हॉस्टेलमध्ये चाललो आहे, कारण वॉर्डननी स्ट्रिक्टली सांगितलेलं की यावेळेस लेट करू नका, नेहमीच आम्ही लेट जातो, त्यासाठी सातच्या अगोदर यायला सांगितलेलं. आणि त्या त्यामुळे गुड्डूला म्हटलं की जेवण करून जाऊया, तर ती तयारच झाली नाही. ती म्हटली नंतर मलाच ओरडा खावा लागतो आहे, त्यामुळे मी जेवण करत नाही, हॉस्टेलवरती करते, तुम्ही करा. तर आणि इथं बघू शकताय तुम्ही की इथं आल्यानंतर गुड्डू पाच मिनटंसुद्धा थांबली नाही, तिला गडबड होती जायची. कारण वॉर्डन छान आहेत, म्हणजे त्या आपण सांगितलं तर रिक्वेस्ट केली तरी काय म्हणत नाहीत. बट गुड्डू म्हटली की नेहमी नेहमी असं लेट यायला नको, त्यामुळे मी करेक्ट वेळेत जाते. वेळेत ती पोचली होती. तर मुलं कधीही हॉस्टेलवर सोडताना आपल्याला खूप वाईट वाटतं. तर नेहमीच ही सिच्युएशन येते, म्हणजे आम्ही कधी पंधरा दिवसातून कधी महिन्यातून येतो इकडं गुड्डूला सोडायला, जे सुट्टी असेल तेव्हाच ती येते. तर हे बघा, रिटर्न जाताना इथं लुलू मॉल आहे, इथं जवळच लुलू मॉल आहे. तर इथं प्रचंड गर्दी आहे पुढे. लुलू मॉलमध्ये कधीही पाहिलं तर गर्दीच असते, म्हणजे इथून जाताना थोडंसं ब्लॉक असतं, कारण बऱ्याच गाड्या तिकडे जातात, त्यामुळे वेळ लागतो यायला. आणि आम्ही जाता जाता म्हटलं डिनर करून जावं, रात्रीचं जेवण करावं, कारण आता भूक पण लागली होती. तर आम्ही इथं जेवण करायसाठी थांबलो आहे. म्हणजे आम्ही नेहमीच्या रेस्टॉरंटमध्ये येतो, एम्पायर प्लाझा तुम्हाला मी पहिलं दाखवलं आहे, त्याच रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. तर इथं आम्ही
अप्पम परोठा पण घेतला आहे.
नंतर ड्रॅगन चिकन घेतले, फिश करी पण घेतली आणि इथं आम्ही चिकन रोस्ट पण घेतलेलं आहे. तर मस्तपैकी जेवण करतो आहे आणि जेवण केल्यानंतर घरी जाणार आहे. आणि आता बघता बघता डिसेंबर महिन्यातला हा शेवटचा दिवस आहे. असं वाटतच नाही की दोन हजार पंचवीस आता संपतं आहे आणि दोन हजार सव्वीस सुरू होणार आहे, कारण कसं वर्ष गेलं ते कळलंच नाही. आपण कधीही नवीन वर्ष यायचं म्हटलं तर किती आनंदात असतो, म्हणजे किती मनात विचार चाललेले असतात की ह्यावर्षी हे करायचं, त्यावर्षी ते केलं, आता यावर्षी ही संकल्पना पूर्ण झाली पाहिजे. आपण करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे जे काही आपल्याला करायचं आहे, अचिव्हमेंट पाहिजे ती तशी पूर्ण व्हावी, त्यासाठी आपण प्रयत्न पण करत असतो. आणि
जाता जाता नवीन वर्षाच्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं, आनंदाचं जावो हीच देवाकडे प्रार्थना. शेवटपर्यंत video बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.